मूर्तिजापूर सावंगी शिवारात अफूची शेती, पोलिसाच्या धाडीत लाखोचा मुद्देमाल जप्त. औंढा नागनाथ तालुक्यातील मूर्तिजापूर सावंगी शिवारातील गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील वीस गुंठे शेतातील अफूच्या शेतावर गुप्त माहितीवरून औंढा नागनाथ पोलिसांनी दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी सव्वा दहा वाजेदरम्यान धाड टाकली. यामध्ये तेरा क्विंटल अडुसष्ट किलो वजनाची अफूची झाडे, ज्याची किंमत एक्केचाळीस लाख चार हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पोलीस उपनिरीक्षक दत्ता कानगुले यांच्या फिर्यादीवरून गुलाब लक्ष्मण जाधव, राहणार बर्गेवाडी, यांच्यावर औंढा नागनाथ पोलीस ठाण्यात एकोणीस फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांना गुप्त माहिती मिळाली होती की बर्गेवाडी येथील एका शेतकऱ्याने मूर्तिजापूर सावंगी शिवारात मोठ्या प्रमाणात अफू पिकाची अवैधरित्या लागवड केल्याची माहिती मिळाली होती. यावरून पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलाभ रोहन यांच्या मार्गदर्शनाखाली औंढा नागनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कानगुले, पोलीस उपनिरीक्षक अमोल इंगोले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पंजाब थिटे, जमादार गजानन गिरी, रविकांत हारकळ, शाहेद सय्यद, किशोर पारिसकर, जयदीप जाधव, चालक संतोष धनवे यांच्या पथकाने गुलाब लक्ष्मण जाधव, राहणार बर्गेवाडी, यांच्या मूर्तिजापूर सावंगी शिवारातील गट क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील शेतीची पाहणी केली असता त्यात वीस गुंठ्यावर शासनाने प्रतिबंधित केलेल्या अफूची झाडे आढळली. पोलिसांनी सदरील झाडे जप्त केली. दरम्यान घटनास्थळी पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलाभ रोहन, तहसीलदार हरीश गाडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले, कृषी अधिकारी किशोर शेळके, पोलीस उपनिरीक्षक शिवसाम घेवारे यांनी भेट देत पाहणी केली.